आज्ञाचक्र आपल्या गुरूंचे स्थान. दत्तगुरु माऊलींना समोर बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. गर्द निळ्या प्रकाशामध्ये आपण आज्ञाचक्राला बघत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. पवित्र आत्म्याशी संबंधित आहे आज्ञाचक्र. या क्षणाला आपण निर्विचार आहोत, खूप आनंदी आहोत, खूप उत्साही आहोत. आपण सगळेजण ग्रेट रेकीचे प्रॅक्टिशनर आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या आणि खोल श्वास सोडा. श्वास सोडताना ओमचं उच्चारण करा. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय ओमद्वारे.
हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण आपल्या दोन्ही कानांनी ऐकत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या चांगल्या श्रवणशक्तीचे आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश सहस्त्रहार चक्रावर हात ठेवा. बघा, हे सुंदर ब्रह्ममुहूर्ताची वेळ. ब्रह्मांडातल्या सगळ्या सहस्त्र शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे ओमद्वारे. सूक्ष्म हालचाली आपल्या प्रत्येक चक्रामध्ये होत आहेत. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा. आजचं बीजाक्षर रम काढा. रेखीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम मेंदूंचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे ओमद्वारे.
प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. विशुद्ध चक्र म्हणजे आपण जे अन्न खातो ते शुद्ध होऊन आपल्या अन्ननलिकेतने आत जात आहे. त्याचबरोबर आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार होत आहेत. सगळ्यांबद्दल सतत चांगले विचार. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. प्रत्येक क्षणाला या पवित्र योनीचे आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना बीजाक्षर हमचं उच्चारण करायचंय. हम हम हम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. आकाश तत्व म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणारी पोकळी, दोन्ही सांध्यांमध्ये, हाडांमध्ये, पेशींमध्ये जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. सुंदर निळा प्रकाश आपल्या विशुद्ध चक्रावर बघा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही खांद्यांचे. हम हम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवायचे. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे. हम.
हम. दोन्ही दंडांचे खूप खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, आजचं बीजाक्षर रम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. हम. हम. आपल्या दोन्ही हातांनी पुण्यकर्म घडत आहेत. आपल्या इतके सक्षम हात कदाचित कोणाला मिळाले नसतील, म्हणून आपल्या दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. हिरव्या प्रकाशामध्ये या शिवलिंगाला बघायचंय. शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. सक्षम हृदयाद्वारे वायू तत्वामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार आपल्या सक्षम अनाहत चक्राचे, प्राणवायूचे, प्रत्येक श्वासाचे. बीजाक्षर यमद्वारे यम यम यम. सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये घडत आहेत. अंतरंगाच्या ठिकाणी वायुपुत्र, शक्तीची देवता श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार.
शरीरामध्ये असलेले विविध वायू तत्व, त्याचा संबंध पवनपुत्र हनुमानजींशी. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या, यमचं उच्चारण करा. यम यम. सगळ्यांबद्दल फक्त चांगल्या भावना ही शिकवणी ज्यांनी दिलेली आहे त्या आपल्या ग्रेट रेकी ग्रँड मास्टर वासंतीताई यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना मनापासनं डोकं टेकवून नमस्कार. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. सक्षम फुफ्फुसांचे आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवा. लख्ख पिवळा प्रकाश मणिपूर चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. त्या पिवळ्या प्रकाशामध्ये या चक्राची देवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचेच रूप म्हणजे विठोबा रखुमाई यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र, सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. रम रम.
रम. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे, सूर्यग्रहाचे, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे तिचे खूप आभार. अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. केशरी प्रकाशामध्ये स्वाधिष्ठान चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. जलतत्व म्हणजे आपल्या पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या बघा यांच्या जलामध्ये आहे आपल्याकडनं जे कळत न कळत कर्म घडत आहे त्यांना धुवून टाकण्याची शक्ती या पवित्र जलांमध्ये आहे. आणि ह्या जलतत्वाचा संबंध आपल्या या स्थूल देहाशी, आपल्या शरीरात असणारे जलतत्व, त्या जलतत्वाद्वारे सक्षम किडण्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे जलतत्व, चंद्रतत्व, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्याला शीतलता मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. बीजाक्षर वमद्वारे वम वम सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने आपल्या दोन्ही किडण्यांवर आधी ठेवायचे. बघा, बरोबर स्वाधिष्ठान चक्राच्या मागच्या बाजूला दोन्ही किडण्या ज्या काजूच्या आकारामध्ये आहेत त्या दोन्ही किडण्यांना आपण ऊर्जा देतोय. आपल्या दोन्ही किडण्या, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममधला प्रत्येक अवयव, आपली एक्सक्रेटरी सिस्टीम जी विसर्जन क्रियेशी संबंधित आहे त्या विसर्जन क्रियेला आपण व्यवस्थित ऊर्जा देत आहोत. तिथे कार्यरत असलेला अपान वायू, त्याचे आभार मानायचे. जलतत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. पवित्र नदी नर्मदा देवी हिला बघण्याचा प्रयत्न करा. त्या देवीला मनापासून डोकं टेकून नमस्कार. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदा परिक्रमा आयुष्यात एकदा तरी करावी. अशा ह्या पवित्र ब्रह्मचारिणी नर्मदा देवीचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम. उत्पत्तीची देवता ब्रह्मदेव यांना आज्ञा चक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार आणि खूप आभार. वमद्वारे वम. वम. खूप आभार मानायचे ह्या दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश माकड हाडाच्या खालच्या टोकावर दोन्ही हात ठेवायचे.
लाल प्रकाशामध्ये आपल्या मूलाधार चक्राला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुरक्षित आहोत, तृप्त आहोत, समाधानी आहोत. <clears throat> ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. रक्तधातूमधील प्रत्येक घटक आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे रक्तधातूचे, ज्याद्वारे आपल्या अस्थींना, स्नायूंना, पेशींना बळकटी मिळत आहे. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. या चक्राची अधिदेवता, बुद्धीची देवता, विघ्नहर्त्या बाप्पांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. लम लम लम. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. कल्पना करायची लाल रंगामधली ऊर्जा दोन्ही पायांमधून भरभरून वाहत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे आभार मानायचे लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. या पारंपरिक रेकी चिन्हांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. दिवसेंदिवस आपण प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढवत आहोत. आपण रोज रेकीची प्रॅक्टिस करत आहोत, प्राणायाम करत आहोत, योगासने करत आहोत. खूप आभार या मंगलकारी शक्तीचे लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही हात गुडघ्याच्या खाली ठेवायचे. प्रत्येक लिगामेंटला, प्रत्येक हाडांना, प्रत्येक नवीन तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देतोय. खूप आभार मानायचे प्रत्येकाचे. लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही घोट्यांवर हात ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे. आपल्या सक्षम टाचेचे, प्रत्येक पेशींचे, प्रत्येक जॉईंटचे खूप आभार. लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही तळव्यांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा. आजचं बीजाक्षर रम काढा. रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम तळपायांचे लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. आपला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत घेऊन या. स्वतःला या पवित्र मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल आणि स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा.
सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. अवधूत चिंतनम श्री गुरूदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, समर्थपणे श्री स्वामी आपल्या पाठीशी उभे आहेत. जी काही संकट आहेत त्याची तीव्रता कमी कमी होत आहे. नकारात्मक ऊर्जा गळून पडलेली आहे. खूप आभार मानायचे या पवित्र ब्रह्ममुहूर्ताचे. सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. आपला अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित सुरू आहे. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत. खूप आभार मानायचे या दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. आपली सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहेत. प्रत्येक चक्राची आपण दिवसेंदिवस कार्यक्षमता वाढवत आहोत. या मंगलकारी शक्तीमुळे आपल्या स्वतःचे आणि त्याचबरोबर इतरांचे सुद्धा कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे या मंगलकारी शक्तीचे. सगळ्या रेकी ग्रँड मास्टर वासंतीताई पिया वासंतीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. वासंतीताईंचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे.